मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur, तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, मी जर तुम्हाला असं म्हणालो की दुःखी राहणं, गरीब राहणं किंवा प्रॉब्लेमॅटिक लाईफ जगणं ह्याची माणसं प्रॅक्टिस करतात, तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. कारण मी माझ्या एका वर्कशॉपमध्ये एका पार्टिसिपंटनी मला हा प्रश्न विचारला होता की यशस्वी व्हायचं असेल किंवा आनंदी राहायचं असेल तर काय करावं लागेल. मी त्याला म्हणालो, अयशस्वी होण्याची आणि दुःखी राहण्याची प्रॅक्टिस बंद करावी लागेल. तो म्हणाला, सर हे पटत नाही आहे की मी कशाला अयशस्वी होणं किंवा दुःखी राहण्याची प्रॅक्टिस करेल. तर त्याला म्हणाला, एक उदाहरण देतो मी तुला. एक माझा मित्र आहे, पंधरा आम्ही साधारणतः काही महिन्यांपूर्वी ठरवलं की आमचं एक गेट टुगेदर करायचं आणि मित्रांची लिस्ट काढत असताना एका नावावर आम्ही सगळेजण अडकलो होतो. कारण आमचं सगळ्यांचं मत असं होतं की हा काही येणार नाही, याला पहिल्यापासून अशा गोष्टीत इंटरेस्ट नसतो आणि हा अपसेट असतो उगाच, पण तरी एक प्रयत्न किंवा हा पंधरा वीस वर्षात कदाचित बदलला असेल म्हणून आम्ही त्याला फोन लावला की एक दिवसाचं गेट टुगेदर ठरलं आहे, let's go together, दिवसभर एन्जॉय करूया, सोबत गप्पा मारूया, भरपूर चंगळ करू. First thing he asked was, असा एक दिवस एन्जॉय करून काय मजा येणार आहे आणि मला अशा टेम्पररी टी ट्रिप्स वगैरेमध्ये एन्जॉय करण्यामध्ये मजा येत नाही. तर सांगितलं, आपण खुश होऊ, आनंद मिळेल, एकमेकाच्या सहवासात जुन्या सगळ्या गोष्टी आठवतील, let's enjoy that college those college days again. तर पण त्यांनी काय फरक पडतो, आज आपण काही केलं तर उद्या तर बदलत नाही. आणि he was very negative about his participation. आम्ही ज्यांनी फोन केला होता तो म्हणाला, मला वाटलंच होतं असं होणार, बाकीच्यांनाही असं काही वाईट त्यामध्ये विशेष वाटलं नाही. दुसरा म्हणाला, नाही मी प्रयत्न करून बघतो. त्यांनी फोन केला, त्याला पण त्यांनी हे सगळं ऐकवलं की यांनी काय होतं, असे प्रयत्न करून काय करायचं आहे, असे गेट टुगेदरनी काय फायदा होतो, उगाच पैसे कशाला वाया घालवायचे. मग तिसऱ्यांनी फोन केला आणि त्यांनी पण हेच ऐकून झाल्यानंतर आम्ही ठरवलं आता त्याला फोन नाही करायचं. मित्रांनो बघा, आनंदी राहण्यासाठी काहीतरी अपॉर्च्युनिटी आल्यावर त्यांनी प्रॅक्टिस कशाची केली होती, how to remain upset, how to maintain what is going on, किती कमिटमेंट आहे तेच चालू ठेवण्याची, आनंदी न होण्याची. हे आपल्यापैकी प्रत्येकाचं चालू असतं. तुम्ही तर रस्त्याच्या शेजारी चुंबक किंवा मॅग्नेट हातात घेऊन रस्त्याच्या बाजूचे ते लोखंड वेचणारे लोक पाहिलेत का? त्यांची किती प्रचंड कमिटमेंट असते की इथे मेहनत घेऊ पण दुसरीकडे मेहनत घेऊन थोडे जास्त पैसे कमवायचा विचार पण नाही करणार. सो दुःखी राहणं, अपसेट राहणं, कमी पैसे मिळवत राहणं ह्याची लोक तपश्चर्या केल्यासारखी प्रॅक्टिस करतात. त्यांना संधी आली तरी त्याला नाकारतात, लाथाडतात आणि स्वतःचं आयुष्य बदलण्यासाठी कुठली कमिटमेंट ठेवत नाही. त्यामुळे एक लक्षात घ्या, आपल्या आयुष्यामध्ये जे काही जिथे कुठे रिझल्ट्स मिळत नाही, कन्सिडर करा तिथे तुमचीच तपश्चर्या आहे ती तसं राहण्याची. कारण त्याच्या विरुद्ध राहण्याची जर तुम्हाला संधी आली तर तुम्ही ती नाकारता, लाथाडता, त्याच्यामध्ये काय चुका आहेत त्या शोधता, ते कसं होणार नाही हे दुसऱ्यांना पटवून देता. कोणी जर म्हणालं जरी की तुम्हाला चांगली एखादी संधी अवेलेबल आहे, तर तुम्ही त्यालाच पटवून देता की हे कसं बरोबर नाही आहे, तू कसं चूक आहे. कारण आपली कमिटमेंट असते जे आहे तसंच ठेवण्याची, म्हणूनच तर आपण जसे जगतोय तसे जगतोय. तर कन्सिडर करा, आनंदी राहायचं तर दुःखी राहण्याची कमिटमेंट सोडून द्यावं लागेल. श्रीमंत व्हायचं असेल तर गरीब राहण्याची कमिटमेंट सोडावी लागेल. बिझनेस ग्रेट करायचा असेल तर माझा बिझनेस ऑर्डिनरी ठेवण्याची कमिटमेंट बंद करावी लागेल. मित्रांनो, विचार करून बघा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.